ओम शांती. आज आहे 21-३-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला आपल्या योगबलाने साऱ्या सृष्टीला पावन बनवायचे आहे. तुम्ही योगबलानेच मायेवर विजय मिळवून जगतजीत बनू शकता. प्रश्न आहे, बाबांचा पार्ट कोणता आहे? त्या पार्टला तुम्हा मुलांनी कशाच्या आधारे ओळखले आहे? उत्तर आहे, बाबांचा पार्ट आहे सर्वांची दुःखे दूर करून सुख देणे, रावणाच्या कैदेतून सोडवणे. जेव्हा बाबा येतात तेव्हा भक्तीची रात्र पूर्ण होते. बाबा स्वतः तुम्हाला आपला स्वतःचा आणि आपल्या संपत्तीचा परिचय देतात. तुम्ही एका बाबांना जाणल्यामुळेच सर्व काही जाणता. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला पॉइंट आहे, कलियुगी सर्व कर्मबंधनांना बुद्धीद्वारे विसरून 5 विकारांचे दान करून आत्म्याला सतोप्रधान बनवायचे आहे. एकाच सायलेन्सच्या शुद्ध अभिमानामध्ये राहायचे आहे. दुसरा पॉइंट, या रुद्र यज्ञामध्ये आनंदाने आपले तन मन धन सर्व अर्पण करून सफल करायचे आहे. यावेळी सर्व काही बाबांच्या हवाली करून बाबांकडून 21 जन्मांची बादशाही घ्यायची आहे. आजचे वरदान आहे, रोबच्या अर्थात द्वेषाच्या अंशाचा सुद्धा त्याग करणारे स्वमानधारी पुण्य आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, स्वमानधारी मुले सर्वांना मान देणारी दाता असतात. दाता अर्थात दयाळू. त्यांच्यामध्ये कधी कोणत्याही आत्म्याप्रती संकल्प मात्र सुद्धा द्वेष असत नाही. हे असे का, असे करता कामा नये, होता कामा नये, ज्ञान हे सांगते का, हा देखील सूक्ष्म द्वेषाचा अंश आहे. परंतु स्वमानधारी पुण्य आत्मे पतन झालेल्यांना आधार देतील, सहयोगी बनवतील. ते कधी असा संकल्प सुद्धा करू शकत नाहीत की हे तर आपल्या कर्मांचे फळ भोगत आहेत, करतील तर जरूर भोगतील, यांचे पतन झालेच पाहिजे, असे संकल्प तुम्हा मुलांचे असू शकत नाहीत. स्लोगन आहे, संतुष्टतेची आणि प्रसन्नतेची विशेषताच उडत्या कलेचा अनुभव करवितात. ओम शांती.